गुरू गोविंदसिंग यांच्या अवतरण दिनानिमित्त मागील पाच वर्षापासून आम्ही दरवर्षी रक्तदान शिबीर घेत आहोत. पहिल्या वर्षी शंभर, एकशे पाच, एकशे दहा असं करत करत यावर्षी आम्ही एकशे तीसचं उद्दिष्ट गाठले आहे. समाजात जेव्हा कोविड होता तेव्हा समाजात रक्ताची फार कमतरता होती आणि कुठेतरी आपले एक सामाजिक कर्तव्य या भावनेतून आम्ही त्यावेळेस रक्तदान शिबीर सुरू केलं होतं. पण त्यानंतर दरवर्षी आम्हा उपक्रम अ, अ- अखंडपणे सुरू केलेला आहे. यामुळे दौंडच्या रोटरी ब्लड बँकला रक्ताचा पुरवठा होतो. तसेच जेव्हा कोणत्याही पेशंटला रक्ताची गरज असते तेव्हा आमचे रक्तदातेसुद्धा तेव्हा रक्तदान करून त्यांची गरज भागवत असतात आणि समाजातनं अनेक मोठे सिंधी समाज, इतर लोकही आम्हाला सहकार्य करतात. सर्वांच्या सहकार्यामुळं तसेच इतर काही अन्य लोकांच्या मदतीमुळं रक्तदान शिबिर उत्कृष्टपणे पार पाडलं जातं आणि आम्हाला एक अभिमान वाटतो. आणि गुरू गोविंद सिंगांनी आपले चार पुत्र धर्म रक्षणाकरता शहीद केले होते, स्वतःसुद्धा त्यांनी बलिदान दिलं होतं. त्यांचा वारसा कुठं पुढं पुढं चालवायचा आहे हेतूने आम्ही हे शिबिर घेत आहोत आणि हे आयुष्यभर आम्ही शेवटपर्यंत हे चालू ठेवणार असा आमच्या संस वाहेगुरू सेवा संस्थेचा एक मनोदय आहे. आणि आमची सेवा समाजात अनेक कार्य करत असते, त्याच्यावर हे एक सुद्धा मोठा उपक्रम आमचा आहे, तो आम्ही निश्चितपणे नेहमी चांगल्या प्रकारे पार पाडू असे मी आमच्या संस्थेतर्फे ग्वाही देतो.